13,000 मागत होतो, 14,000.
30,000.
जोडी?
हो.
कितीला द्यायची? 30,000 का?
हा.
कोणच्यात, गावरान का कोणच्यात?
गावरान, गावरान.
गावरान.
गावरान, गावरान.
30,000 रुपये किंमत सांगते त्या शेळ्याची मामा. दोन शेळ्या आहेत.
बोकड 32,000.
15-15 हजाराला. हा. हा. हे जे बोकुड आहे त्याची किंमत 32,000 रुपये सांगते. तर उस्मानाबादी गावठी आहे का? गावठी बोकुडे, 32,000 रुपये किंमत सांगितली याची. कितीपर्यंत द्यायचं शेवट?
शेवट 27.
27,000 रुपये द्यायचं म्हणते.
शेवट 27,000.
चालतंय. गावठी बोकुडे.
दोन दात आहे, 11 महिन्याचं.
ते त्याची किंमत हे 11 महिन्याचं म्हणतात ते.
11 महिन्याचं, दोनच दात लावलेत त्यांनी.
असं आहे का? बरं.
भवानी करायची म्हणून दिली 18,500 शिळी तुम्हाला सांगतो. 18,500 शिळी.
पागल बद्दल मी घेतो ना. घेण्यात गेलेलं तुझा मला म्हणे ना ते.
चादर रगत नाही निघली, तू घेतो का घेतो?
कुठं तुझ्या
होय, नाही, नाही. तुम्ही जर रुपया मला मानला तर मी म्हणे तुम्ही शिळी घेता म्हणून तुम्ही. नाही, नाही, दादा, खरं का खोटं?
पुणे पापी जमला. 22 32 20 48.
त्या बोकडासाठी हे ना.
हा.
नाही नाही, व्हिडिओ घेत नाही यांचा.
आता हे धंदे करायचे का?
करा चालू करा. केला का? राम राम. काय नाव तुमचं?
आसाराम भावले.
किती द्यायची शेळी?
17,000.
17,000 का? दोन बोकड आहेत का काय ते? दोन्ही पार्टीचे आहेत का? बरं बरं. 17,000 रुपयाला द्यायचं म्हणते. तर दोन पार्टी आणि शेळी. किती दिवस झाली येली? 15 दिवस झाले. गावरान आहे ना?